आपले आमदार काय करतात? आपले आमदार त्यांचा दंड ठोकतात. आता या दंड ठोकणाऱ्या आमदाराला ठोकून काढण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांची. एकदा नडून तरी बघा, एकदा नडून तरी बघा. लांबन वरडणारी लोक असतात ती चावत नाहीत, लक्षात ठेवा. नुसता दहशत निर्माण करणार, भीती निर्माण करणार. तुम्ही एकदा खेटलात आमदाराला की तो बरोबर पळी घरी जाऊन बसणार, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही नडून बघा. पुढे काय मदत लागली, पोलीस प्रशासनाची लोक आली किंवा त्यांच्या पक्षाची लोक आली तर मला फोन करा, त्यांना बघून घेण्याचं काम हे मी बरोबर करून घेतो. एका बाजूला आपले आमदार, दुसऱ्या बाजूला आपले मागचे जे आमदार होते, एका हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला म्हणून एका आदिवासी समाजाच्या डीनला संडास धुवायला लावणारे आपले हे माजी खासदार होते. आणि ह्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना आता ह्या सगळ्यांना बाहेर फेकायचंय आणि वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून आणायचे. कारण आपले प्रश्न, आपल्या मूलभूत गरजा आणि आपल्या दैनंदिन जीवनमध्ये ज्या गोष्टींनी फरक पडतो त्या फरक पडणाऱ्या गोष्टी ह्या आमदार खासदाराच्या हातात नसतात, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्याच लोकांच्या हातामध्ये असतात. आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना सांगतो की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उभे राहणार आहेत आणि आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना ZP असेल, नगर परिषद असेल.